सांगलीच्या जत तालुक्यात एक अत्यंत धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. जत तालुक्यातील एका 4 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करत हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे नराधम आरोपी या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा मृतदेह घरातील एका पेटीमध्ये लपवून ठेवला होता. पोलिसांनी तपास करत ही बाब उघडकीस आणली असून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील कर्जगे गावात एका 4 वर्षीय बालिकेचा खून झाल्याची घटना उघडकीस आली होती. शवविच्छेदनाच्या अहवालातून हा खून बलात्कार करून झाला असल्याचा संशय आला होता. त्यानुसार पोलिसांनी चक्रे फिरवत तपास सुरू केला होता. गुरुवारी आपली मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानुसार गावात सर्वत्र शोधाशोध सुरू असून पोलीस देखील गावात शोध मोहीम राबवत होते. यावेळी आरोपी पांडुरंग कडाडी पुजारी हा गावात संशयितरित्या फिरत होता. पोलिसांनी ही बाब लक्षात आणून पोलिसांनी आरोपी पांडुरंग कडाडी पुजारी याच्या घरात तपास सुरू करण्यास गेले असता घरातील एका पत्र्याच्या पेटीत 4 वर्षीय चिमुकलीचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी हिसका दाखवताच आरोपीने गुन्हा कबूल केला. विशेष बाब म्हणजे हा आरोपी मृत चिमुकलीच्या घराशेजारीच राहत होता. ही घटना उघडकीस आल्यावर गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट दिसून आली. दरम्यान बालिकेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. दरम्यान महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचार दिवसेंदिवस वाढतच जात असल्याचे दिसत आहे. बदलापूरची घटना अद्यापही कोणी विसरू शकलेले नाही. त्यानंतर देखील अनेक घटना उघडकीस येतच आहे. अशा घटना घडल्या की लोक रस्त्यावर उतरतात, मात्र नंतर काय? घटना घडणाऱ्या घडतच असतात. यावर शासनाने व पोलीस प्रशासनाने ठोस पाऊल उचलले पाहिजे, हे अत्यंत गरजेचे झाले आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.